नाशिक शहरातील अनियंत्रित वाहतूक आणि कंटेनरच्या बेफाम धावण्यामुळे नागरिकांचा रोजचा प्रवास जीवघेणा बनत चाललाय. शहरामध्ये परवानगी नसतानाही मोठे कंटेनर गर्दीच्या वेळी मुख्य रस्त्यांवरून सर्रास धावत असून निष्काळजीपणे वाहन चालक अत्यंत गंभीर अपघातांना कारणीभूत ठरतायत. अशाच एका धक्कादायक अपघातात बेल्हेकर कुटुंबावर काळाचा घाला कोसळलाय. त्र्यंबकेश्वर ट्रस्टमध्ये कार्यरत असलेल्या स्वाती बेल्हेकर आपल्या ॲक्टिवा दुचाकीवरून कामानिमित्त सातपूरच्या दिशेने येत होत्या. पपया नर्सरी सिग्नलवर पुढे पवार पेट्रोल पंपासमोर कंटेनर चालकाच्या निष्काळजीपणामुळे त्यांच्या दुचाकीला जोरदार धक्का बसला. धक्क्यानंतर स्वाती बेल्हेकर कंटेनरच्या चाकाखाली डोकं येताच त्यांचा जागीच मृत्यू झाला. परिसरातील नागरिकांनी मोठ्या वेदनेनं हळहळ व्यक्त केली. अपघातानंतर कंटेनर चालक घटनास्थळावरून फरार झालाय. माहिती मिळताच नागरिकांची मोठी गर्दी घटनास्थळी जमा झाली. अपघातानंतर तब्बल एक तासानंतर ॲम्ब्युलन्सद्वारे स्वाती बेल्हेकर यांचा मृतदेह जिल्हा रुग्णालयात उत्तरीय तपासणीसाठी पाठवण्यात आला. शहरामध्ये अवजड वाहनांना गर्दीच्या वेळी प्रवेश देण्याच्या शासकीय धोरणावर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. गर्दीच्या वेळामध्ये कंटेनरनं शहरामध्ये येऊ दिलं तर अशा दुर्घटना वाढतीलच. प्रशासनानं तातडीनं कठोर बंदी घालावी, अन्यथा जन आंदोलन उभारू असा इशारा सामाजिक कार्यकर्ते देवा जाधव आणि मनोज तांबे यांनी दिलाय. प्रशासन आणखीन किती नागरिकांचे बळी घेणार? कंटेनर वाहतुकीला दिवसा शहरात प्रवेश बंद करावा, अन्यथा शिवसेना आंदोलन छेडणार असल्याचा इशारा शिवसेना महानगर संघटक देवा जाधव यांनी दिलाय.
कंटेनरवाला मोबाईलवर बोलत चालला होता, त्याचं लक्ष नव्हतं. त्याने या गाडीला धक्का दिला स्कूटीला. तर महिला खाली पडल्यानंतर ते टायर त्या महिलेच्या डोक्यावरून गेलं. चा मेंदू अक्षरशः फुटला आहे. कंटेनरवाल्याची कंटेनरवाल्यांना दिवसा शहरामध्ये ट्रॅफिकला परवानगी नसतानाही शहरामध्ये दिवसभर ट्रॅफिक करतात. यांना संध्याकाळची परवानगी आहे. नाशिक शहरामध्ये वारंवार या त्र्यंबक रोडवर, आंबट लिंक रोडवर घटना घडतात. असंख्य कंटेनरवाले हे रस्त्याच्या दोन्ही बाजूला पार्किंग करतात आणि नागरिकांचे बळी जात आहे. पोलीस प्रशासनाला विनंती आहे नागरिकांच्या वतीने की या कंटेनरचं तात्काळ शहरातले दिवसभरातले ट्रॅफिक बंद करून यांना फक्त सायंकाळी रात्रीचे नऊ ते सकाळी सहा वाजेपर्यंत शहरामध्ये परवानगी द्यावी. दिवसभर यांची ट्रॅफिक शहरामध्ये झाली नाही पाहिजे अशी पोलीस प्रशासनाला कळकळीची नम्र विनंती प्रशासनाला विनंती केली आहे. आठ दिवसात जर कंटेनरवर काही कारवाई केली नाही तर सातपूरकर म्हणून कंटेनरवर आम्ही कारवाई केल्यानंतर पोलीस प्रशासन याला जबाबदार राहील. कायदा सुव्यवस्था सांभाळण्याचे काम पोलीस प्रशासनाचं आहे. तर आमच्यावर कुठलेही गुन्हे दाखल करू नका नंतर आम्ही जर काही कारवाई केली तर.
याच्या अगोदर सुद्धा कंटेनरमुळे अ, त्र्यंबक रोड साईडला पण दोन तीन जणांचा जीव गेला आहे आणि आता सुद्धा आपल्या मागं कंटेनरच्या रस्त्यावरती पार्किंग सर्रासपणे सुरूच आहे. आता तुम्ही प्रशासनाला नेमकी विनंती काय करणार आहे, काय बोलणार नेमकं, आता भूमिका काय राहणार?
याबाबत वेळोवेळी सातपूरकरांनी निवेदनं दिले. सर्व पक्ष पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी, सामाजिक कार्यकर्त्यांनी निवेदनं दिले, पण वारंवार निवेदनं देऊन जर याकडे दुर्लक्ष होत असेल तर नागरिकांना कायदा हातात घ्यावा लागेल तर काय, अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाली आहे. कंटेनरवर जर पोलीस प्रशासनाने कारवाई केली नाही, नाशिककर सातपूरकर म्हणून त्या कंटेनरचा बंदोबस्त कसा करायचा हे आम्हाला माहिती.
वीस निवेदन देण्यात आलेले की दिवसा या कंटेनर पार्किंगला इथे ताब्यात येऊ या परवानगी नसावी. हे कंटेनर दिवसभर इथे पार्किंग करतात, कोण दोनवर बोलस गाडी चालवत आहे, अशा बऱ्याच गोष्टी असतात. यामुळे ॲक्सिडेंटचे प्रमाण दर महिन्याला होते. तर वाहतूक शाखेला आणि पोलीस प्रशासनाला विनंती ते ते वेळेतच उपाय करा. ते ते अनेक सोयी असेल ते काय आपल्याला होणार याचा गाड्या परवडणार नाही.
सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे हे जे कंटेनरवाले ज्यांना पार्किंगची सुविधा करून दिलेली आहे, इकडचे जे स्थानिक जे ट्रक टर्मिनलवाले त्यांनी कंटेनरवाल्यांना विच- सांगून सुद्धा ते जाणीवपूर्वक या ठिकाणी पार्किंग करतात.
कंटेनरवाल्यांना हे नियम माहीत नाही, पण त्यात कंपनी असेल किंवा जो काही कॉन्ट्रॅक्टर असेल त्यांना हे सर्व गोष्टी माहिती आहे, तर त्यांनी याच्यावर उपाययोजना केली पाहिजे. कंटेनर अजूनही तुम्ही बघाल तर रस्त्यावर सगळे कंटेनर चालूच आहे. ते दिवसा यांची या शहरातून तरी परवानगी नसावी आणि जे असेल ते मी पोलिसात नियमात नाही आहे, पोलिसांनी यांच्यावर ॲक्शन.
या घटनेनंतर नागरिकांचा रोष वाढला असून शहरातील कंटेनर वाहतुकीवर नियंत्रण आणण्याची मागणी जोर धरू लागली आहे. vedh news साठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.